नमस्कार मित्रांनो, भरत जाधव हे मराठीतील लोकप्रिय आणि कायमच आदराने घेतलं जाणारं नाव आहे. अतिशय मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या भरत जाधव यांनी अभिनय आणि टॅलेंटच्या जोरावर कलाविश्वात त्यांचं स्थान निर्माण केलं. पछाडलेला जत्रा, बकुळा नामदेव घोटाळे, क्षणभर विश्रांती, खो खो, वन रूम किचन, मुंबईचा डबेवाला, साडेमाडे तीन अशा सुपरहिट सिनेमातून त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या. आता दशावतार या सिनेमातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून प्रेक्षक ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो दशावतार सिनेमा अखेर आज सर्वत्र प्रदर्शित होत आहे. 11 सप्टेंबर रोजी दशावतार सिनेमाचा प्रीमियम पार पडला. या प्रीमियरला भरत जाधव यांनी त्यांच्या पत्नीसोबत हजेरी लावली होती. याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. अभिनेत्याप्रमाणेच त्याची पत्नीही अत्यंत साधी राहणीमान ठेवणारी आहे. विशेष म्हणजे नवरा सुपरस्टार असूनही त्या दोघांचे पाय जमिनीवर आहेत. भरत जाधव आणि त्यांच्या पत्नीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आदर्श कपल म्हणून या जोडप्याचं कौतुक होत आहे. दरम्यान दशावतार सिनेमात भरत जाधव यांची पत्नी दिसायला अत्यंत साधी आणि सुंदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेते भरत जाधव आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.